सो Finally इथे नवीन घरी आम्ही पोहोचलेलो आहोत.
अंकिता, चला निघूया ना. कुठे आहेस तू? हो, माझी बॅग घेतोय. लॅपटॉप टाकला. ही काढली आहे बघ बॅग इकडे.
ही काढलीस,
हा, हीच न्यायची आहे ना. चावी कुठे आहे? अच्छा, इथे काढली आहे. रावची सायकल घेतली.
ही मी उचलते.
हा, ठेव ठेव, राहील त्यात, राहील त्याच्यावरच ठेव.
चलो, मस्त फ्रेश झाले. ऍक्च्युली आम्ही मगाशीच घरी पोहोचलो. आपण थोडंसं बसलो, निवांत गप्पा मारल्या आणि आता पुष्करने त्याचं ऑफिस लॉग इन केलेलं आहे. आज फ्रायडे आहे, सो आज ऑफिस आहे त्याला आणि आता उद्या सॅटर्डे संडे दोघांनाही सुट्टी. आणि मी आता करणार आहे मस्त गरम गरम चहा. ॲक्च्युली येताना आम्ही थोडंसं खाऊन आलो होतो, पण आमचं होतं काय ना, पुष्करचं आता ऑफिस दुपारी असतं, त्याच्यामुळे मग त्याच्या ऑफिसची वेळ आम्हाला गाठायला लागते. मग राहूची शाळा सुटल्यानंतर आणि त्याच्या ऑफिसची वेळ यात जो आम्हाला मधला वेळ मिळतो तेव्हा मग आम्ही असं ट्रॅव्हल करून इथे येतो. त्याच्यामुळे खाणं झालेलं आहे, पण कुठूनही ट्रॅव्हल करून आल्यानंतर चहा मस्ट असतो. सो मी सुद्धा आता पहिले गरम गरम चहा करते. चहा एकीकडे मी आता उकळायला ठेवलाय आणि चहा बरोबर ब्रेड, बटर, चीज, त्याच्यानंतर हा जाम मी मागवला होता, ऑरेंज सुद्धा मागवलेले आहेत. चहा एकीकडे होतोय आपला, तोपर्यंत थोडीशी भांडी आहेत घासलेली, ती मी पटापट लावून घेते. ट्रे तर मला आत्ता लागणार आहे आमच्या चहासाठी, हे दोन कप सुद्धा. आणि जसं म्हटलं की आई पप्पा इथे राहत होते, त्याच्यामुळे घर सुद्धा सगळं छान आवरलेलं आहे. फक्त हे जे थोडं थोडं आहे ते मी पटापट आता आवरून घेते. काल रात्री आईने जास्वंदाच्या कळ्या सुद्धा पाण्यात ठेवल्या होत्या, सो मस्त फुलं फुललेली आहेत छान. मी ती आता फ्रीजमध्ये ठेवणार आहे, म्हणजे मला देवाच्या पूजेला उद्या ती सगळी वापरता येतील. आले आले ॲक्च्युली मी केर काढायला घेतला होता, पण म्हटलं आधी चहा पिऊन घेऊया आणि मग सगळं छान आवरून घेते. या बॅग्स पण मी आत्ता जरा इथेच ठेवतीये, नंतर थोड्या वेळाने जरा त्या अनपॅक करीन. जास्त काही सामान नाहीये. चहा होईपर्यंत एकीकडे ब्रेड बटर पटापट लावून घेते.
गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तर संध्याकाळ झाली आहे, वाजलेत सव्वा सहा. चहा पिऊन झाल्यानंतर थोडासा आराम केलाय आणि आता नेहमीचंच संध्याकाळचं रुटीन. इथे आल्यानंतर फक्त एक थोडासा बदल होतं. माझं निवांत रुटीन असतं, कुठल्या कामांची घाई गडबड नसते, कारण इथे अजून तसं रुटीन काही सेट झालेलं नाही आहे. जशी सुट्टी मिळते, जसा आम्हाला वेळ मिळतो तसा इथे आम्ही येऊन जाऊन करतो. त्याच्यामुळे जेवढ्या दिवसांसाठी येतो किंवा जेव्हा जेव्हा येतो तेव्हाच एक रुटीन सुरू असतं. तिथे म्हणजे कसं प्रत्येकाचंच एक वेगळं रुटीन सेट झालं आहे आमचं. मग राहूची शाळा, मग त्याच्या मागची माझी वेगळी धावपळ, घरातली कामं, पुष्करचं ऑफिस, एक वेगळी रुटीनची सवय झालेली आहे. पण इथे आल्यानंतर मला असं म्हणू शकतो की जरा कामातनं आराम मिळतो. त्यात ह्या वेळेला असं झालं होतं की आई पप्पा इथे होते, त्याच्यामुळे घरसुद्धा इतकं आवरलेलं आहे की मला एक्स्ट्रा असं काहीच करायला लागत नाही आहे. कारण एरवी नाही तर कधीतरी माझं होतं की बाबा उशांची कवर्स बदलून घेऊया किंवा बेडशीट बदलायची आहे किंवा एक थोडंसं आपण म्हणतो ना साफसफाई करून घेऊया, एक कुंचा फिरवून घेऊया. पण आईच इथे होती म्हटल्यानंतर घरसुद्धा इतकं सगळं लागलेलं आहे की आज तेही एक काम माझं कमी झालं आहे. सो बाकी आज आता माझं नेहमीचंच संध्याकाळ झाली आहे, तर सगळ्यात पहिले देवासमोर दिवा लावतीये, रात्रीचा स्वयंपाक आहेच, बाकी इतरसुद्धा छोटी मोठी कामं आहेत, एक एक आता मी ती करते. So stay tuned.
Hello mamma, हे काय एस एच ई?
Hello Rao, बोल.
हे बघ, हे बघ, सी लाईक लाईक.
ते त्यांनी तुला सांगितलंय तू चूज करायचं, she like or she likes. राहूला मध्यंतरी आम्ही हा गेम आणला होता I can write नावाचा.
Mamma
सो त्याच्यात मी एकदा दाखवलं होतं की अशा शीट्स आहेत.
mamma हे बघ,
तर राहू आता ही सॉल्व्ह करतोय, सेंटेन्स बनवायची आहे यात.
हे बघ, शी लाईक रो, मला आवडतं लेक्स.
बोल. हम्म हा एक्झॅक्टली.
My name to to काय आहे?
बघते ना तू. आणि पण हे काय करतोय सगळं?
पार्टनर.
अच्छा, राहूच्या स्कूलमध्ये डान्स कॉम्पिटिशन आहे. सो राहूचा मला केव्हापासून राहू माझ्या मागे लागलाय की आई तू माझा डान्स बघ, पण त्याचं इमॅजिनेशन तुम्हाला मी दाखवते. हा जो गेम तो खेळतोय त्याने त्या सगळ्या त्याचे ज्या शीट्स आहेत त्याच्यावरती त्याचे असे पार्टनर्स बनवले आहेत. सो इथे दोन आहे.
या साईड त्यांची प्लेस माहिती का कुठे?
हा अच्छा, म्हणजे त्याला स्कूलमध्ये डान्सची जशी प्लेसमेंट सांगितली आहे आणि त्याचे पार्टनर्स जसे उभे राह ओके, सो इथे दोन त्याचे पार्टनर्स आहेत, राहू इथे आहे आणि एक पार्टनर त्याचा इथे आहे.
एकाची इथे. सेम तसंच आहे, सेम तसंच आहे. हे बघ, मी तुला सांगू का कोण कुठे?
आणि जो डान्स शिकवायला त्यांना दादा येतो स्कूलमध्ये, तो हा दादा आहे. सो तो दादा आता त्यांचा हा डान्स बघणार आहे.
करू का स्टार्ट? करा.
अच्छा, हे दादा बोलला का आता?
हा करा करा दादा.
ओके.
आणि राहूची ही जी डान्स कॉम्पिटिशन आहे त्याच्याच रिलेटेड दोन तीन पॅराग्राफ सुद्धा त्याच्याकडनं मला पाठ करून घ्यायचे आहेत. खरं तर केव्हापासून मी म्हणते ते करून घेईन, पण काही जमलं नाही. राहू सुद्धा स्कूलमधनं आल्यानंतर जेवायचा, झोपायचा आणि मग दिवसभर खेळ, सो त्या काही घाई गडबडीमध्ये जमलं नाहीये. पण मी ठरवलं होतं की आज, उद्या आणि परवा हे तीन दिवस आम्ही इथे आहोत. सो ती सुद्धा एक गोष्ट त्याच्याकडनं मी आता करून घेणार आहे, कारण मंडेला त्याला ते टीचरला बोलून दाखवायचं आहे. सो त्याच्याकडनं ते सुद्धा आता मी पाठ करून घेईन. जरा राहूचं डान्स बघते आणि मग माझी पुढची कामं करायला घेते. राहूचा डान्स बघून झालेला आहे आणि आता मी पहिले पटकन देवासमोर दिवा लावून घेते. दिवा लावून झालेला आहे आणि आता मी थोडंसं अनपॅकिंग करणार आहे. जास्त यावेळेला काहीच आणलेलं नाहीये, मेन तर आमचे कपडे होते, पण येताना दोन गोष्टी मी मेन घेऊन आलेले आहे. डीमार्टला जेव्हा आम्ही गेलो होतो तेव्हा मी तुम्हाला हे दुधासाठी घेतलेलं पातेलं दाखवलं होतं. सो माझं आणि आईचं ठरलं की ते पातेलं इथे घेऊन येऊया, कारण इथे होतं काय की एक पातेलं आहे आमचं दुधाचं आणि मग जर त्यात दूध असेल आणि जर दुसरी पिशवी तापवायची असेल तर मग प्रश्न पडतो, कारण थोडी थोडीच भांडी इथे घेऊन आलेलो आहोत. सो हे जे आम्ही ट्रायप्लायचं पातेलं घेऊन आलो होतो ते मी इथे आणलेलं आहे. आणि बेडशीट्स तुम्हाला मी दाखवल्या होत्या, त्यातली ही आम्ही सिलेक्ट केली होती त्या दिवशी, सो ती सुद्धा इथे घेऊन आलेली आहे. पण अगेन मला तिथे या बेडशीट्स धुवायला सुद्धा वेळ झाला नाही. सो आता सगळ्यात आधी मी ही बेडशीट मशीनमध्ये धुवायला टाकते, म्हणजे मग मला उद्या दत्त जयंती आहे, सो छान ही नवीन बेडशीट मला घालता येईल. मोठ्या दोन स्टॅपलर्सच्या पिना याला लावल्या होत्या, त्या काढल्या आहेत मी. आणि बेडशीट जसं म्हटलं, हे बघा, हे बघू शकता तुम्ही, मोठी आणि पिलो कवर्स आहेत, म्हणजे एकदम आपण म्हणतो ना कधीतरी लहान साईज येते तशीही नाहीये. सो अशी ही पिलो कवर्स आहेत, पूर्ण ब्लू कलर आहे, बेडशीटला व्हाईट आणि ब्लू कॉम्बिनेशन आहे. मी सुद्धा असं फर्स्ट टाइम पहिल्यांदाच ही ओपन करून बघते, कारण घेतल्यानंतर ती फक्त म्हणजे जशा होत्या तशाच घड्या करून ठेवल्या होत्या. मस्त अशी प्रिंट असलेली ही बेडशीट आहे. ही आता आपण मशीनमध्ये धुवायला टाकूया. हे जे पातेलं आहे ते सुद्धा थोडीशी जी भांडी माझी घासायची राहिली आहे त्याबरोबर स्वच्छ धुवून ठेवते, म्हणजे आता मला ह्यात दूध तापवता येईल. तिथे ठेव ना तुझ्या या सगळ्या अभ्यासाच्या ह्याच्यात. मशीन आता इथे आपलं लावून झालेलं आहे आणि आता मी वळतीये किचनमध्ये. थोडीशी भांडी आहेत, जसं मी म्हटलं मगाशी घासायची राहिली होती, सो ती पटापट घासून घेते.
नंतर मी एकीकडे कुकर लावलाय, स्वयंपाकाची तयारी करायला घेतली आहे. कांदा टोमॅटोची कोशिंबीर करणार आहे. थोडासा दुपारचा ब्रेड होता त्याचं सँडविच करेन थोडंसं. आणि कुकर होईपर्यंत आता एकीकडे राहुला मला जे पॅरेग्राफ्स पाठ करून घ्यायचे आहेत त्याच्यासाठी घेऊन बसतीये. चला करूया स्टार्ट. तो राहुला ऑरेंज सुद्धा हवंय. एकीकडे आता अभ्यास घेता घेता ऑरेंज सुद्धा खातो आम्ही. तर राहूचे जे पॅराग्राफ्स पाठ करून घ्यायचे होते त्यातलं एक आमचं झालेलं आहे आणि तोपर्यंत एकीकडे कुकर सुद्धा झाला होता. सो आता थोडा वेळ त्याला म्हटलं की आपण आता ते नंतर करूया. मी परत आता स्वयंपाकाला लागलेले आहे. वरण इथे आपलं उकळतंय छान. थोडासा सांबार मसाला मी ह्यात ऍड केलाय, तर सांबार म्हणू शकतो आपण ह्याला.
क्या बात आहे, सांबार भात मस्त.
तर मगाशीच आमचं जेवण झालेलं आहे आणि नंतर मी फार काही शूट नाही केलं, पटापट जरा सगळं आवरून घेतलं. कालच्याच व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, जेवण झाल्यानंतर सुद्धा बरीचशी कामं असतात आणि जसं तिथे रुटीन असतं तिथे तसंच इथे सुद्धा ओटा आवरून घेतला, भांडी घासून झालेली आहेत आणि बाकी सुद्धा एक छान घरावरती हात फिरवून घेतलाय, कारण मगाशी राहू खेळत होता आणि मग आपला सुद्धा वावर असतो, त्याच्यामुळे वस्तू इकडच्या तिकडे झालेल्या असतात. सगळं आवरून झालेलं आहे आणि अशा प्रकारे इथला आमचा पहिला दिवस आज थोडासा सेट होण्यात गेलेला आहे. आता उद्या सॅटर्डे संडे आहे, पुष्करला सुद्धा ऑफिसला सुट्टी आहे, सो मजा करणार आहोत. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. See you again, bye.